नाही गड्या, कोण आहे? हाय कर बरं. हाय हाय हाय, कशा आहात तुम्ही सगळे? बोचकुरा नसून घेतो आईला. सरक लागलंय ना मला. थांब, बघू दे लागलं का तर. येडाच आहेस बाबा तू, येडाच आहेस तू, येडाच आहेस तू. असं करतात का? आईला लागलं ना. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ. तर बघा, माझा रुद्र किती सुंदर दिसायला. बघ, आम्ही सेम सेम कपडे घातले हे ना बाळा, सेम सेम. बाळाला लाज वाटते पोलीस शिरकीन मग.